श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सकाळी सकाळी गरमागरम चहा करून घेतला आणि म्हणलं पटकन भाजीच्या तयारीला लागावं. मग काय, पटकन भाजीच्या तयारीला लागली. आज भाजीमध्ये बनवायची होती भेंडीची भाजी. पटापट भेंडी स्वच्छ पुसून घेतली आणि चिरून लगेच भेंडी बनवून घेतली. आज मला दिदू बाळाने गिफ्ट केलेला ड्रेस घातलाय बघा मी. कसा दिसतोय ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. छान अशी भेंडीची भाजी बनवली होती. आता मला या शेळ्या सोडायला जायचं होतं. या शेळ्याची छोटी छोटी पिल्लं आहेत ना, त्यांना आधी पोटभर दूध पिऊ दिलं आणि म्हटलं आता यांना सोडायला जावे. यांनी पोट भरून दूध पिलं की यांना त्यांच्या त्यांच्या घरामध्ये नेऊन ठेवलं. ही शेळी ना तिच्या पिल्लांपासून चरायलाच जात नाही, पण चरायला नाही गेली तर तिचं पोट कसं भरणार? मग या छोट्या छोट्या पिल्लांना त्यांच्या त्यांच्या घरात नेऊन ठेवलं आणि या शेळीला दाव्याने धरलं आणि तिला चरायला सोडून आले. ती सारखी माघारी पळत येते, अजिबात जात नाही, म्हणून तिला धरून नेऊन सोडलं. आज भाजीमध्ये तर भेंडीची भाजी आणि मटकी बनवली होती. तर तुम्हाला माहितीच आहे, मटकीचा रस्सा ना श्लोकला आणि ओवीला पण जाम आवडतो. आज सकाळी सासूबाईंनी चपाती आणि भाकरी चुलीवर बनवून ठेवली होती. मग काय, माझं काम तर सोपंच झालं होतं. पटापट स्वयंपाक झाला होता. श्लोकचा आणि ओवीचा डबा बाटली भरून ठेवलं. श्लोकचा आणि ओवीचा डबा बाटली तर भरून ठेवलं होतं, पण आपल्या ओवी मॅडमला थोडीशी गणितं द्यायची होती अजून बेरजेची. मग ती देत होती मी. म्हणलं ओवी मॅडमनं तर ना सकाळपासनं 2-3 वस्तू खायला मागितल्या, पण तिनं खाल्लेलं कुठलंच नव्हतं त्याच्यातलं. मग म्हणलं तिला गणितं देऊन थोडेसे फ्रूट्स कट करून द्यावे. चला तर मग माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.